रॉयल मिडिया न्यूज, बातम्या आणि बरच काही. नमस्कार, मी गौरी. रॉयल मीडिया न्यूजमध्ये आपलं सगळ्यांचं स्वागत. या बातमीचे प्रायोजक आहे royal media designs private limited. Dharashiv जिल्ह्यातील नळदुर्ग मैलारपूर येथील श्री खंडेरायाची महायात्रा 24 ते 26 जानेवारी रोजी भरणार असून आतापासूनच नळदुर्ग मैलारपुरात श्री खंडेरायाच्या दर्शनासाठी भाविक एळकोट एळकोट जयमल्हारच्या गजरात खोबरं भंडाऱ्याची उधळण करत भाविक मैलापुरात दाखल होत आहेत. तर नळदुर्ग मैलारपूर कुस्ती आखाडा समितीनं महिला आणि पुरुषांची कुस्त्यांची दंगल भरवण्यासाठी जय्यत तयारी करीत आहेत. नळदुर्ग मैलारपूर यात्रा महोत्सव कमिटीच्या वतीनं श्री खंडेरायाच्या मंदिरावर आकर्षक विद्युत रोषणाई केल्यानं श्री खंडोबा मंदिर परिसर उजळून निघाले. प्रासादिक साहित्यासह अन्य दुकाने व्यापाऱ्यांना मांडले. दर्शनासाठी येणाऱ्या भाविक भक्तांची गैरसोय टाळण्यासाठी नळदुर्ग नगर परिषद प्रशासन आणि नळदुर्ग पोलीस प्रशासन खबरदारी घेत आहे. नळदुर्ग मैलारपूर येथील श्री खंडोबा महायात्रा महाराष्ट्रात प्रसिद्ध असून यात्रेत महाराष्ट्र, कर्नाटक, आंध्रासह इतर राज्यातून भाविक दर्शनाकरिता येत असतात. तीर्थक्षेत्र मैलारपूर खंडोबा महायात्रा महोत्सव कुस्ती आखाडा समिती नळदुर्ग यांच्या वतीनं यात्रेनिमित्त 26 जानेवारी रोजी जंगी कुस्ती स्पर्धेचे आयोजन केले आहे. भव्य जंगी कुस्ती स्पर्धेची जय्यत तयारी करण्यासाठी नळदुर्ग मैलारपूर खंडोबा यात्रा कुस्ती आखाडा समितीने नळदुर्ग येथे पत्रकार परिषद आयोजित केली होती. यावेळी नळदुर्ग शहर पत्रकार संघातील पत्रकारांचा नळदुर्ग मैलारपूर खंडोबा कुस्ती आखाडा समितीच्या वतीनं सन्मान करण्यात आलाय. कुस्ती स्पर्धेमध्ये सहभाग नोंदवणाऱ्या पैलवानांची गैरसोय होऊ नये याकरिता कुस्ती आखाडा समितीच्या वतीनं भोजनाची व्यवस्था करण्यात आली आहे. येथील कुस्ती आखाड्यात महिला आणि पुरुषांच्या कुस्त्यांची फड रंगणार आहे. कुस्त्यांचे दंगल पाहण्यासाठी धाराशिव जिल्ह्यासह परजिल्ह्यातील कुस्ती शौकीनांनी याचा लाभ घ्यावा असं आवाहन कुस्ती आखाडा समितीच्या वतीनं करण्यात आलंय. रॉयल मीडिया न्यूजसाठी विशेष प्रतिनिधी सतीश राठोड, नळदुर्ग. महाराष्ट्रातील ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या रॉयल मीडिया न्यूज.